कोरेगाव शहर व पंचक्रोशीत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात मोठा नाव लौकिक असलेल्या राजीव गांधी नगर गणेशोत्सव व मित्रमंडळातर्फे यंदाही गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. 10 दिवस विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहावयास मिळाली. कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष राजाभाऊ बर्गे व नूतन स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट अमोल भूतकर यांच्या हस्ते शुक्रवारी रात्री महाआरती संपन्न झाली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. राजीव गांधी नगर गणेशोत्सव मित्रमंडळ लक्ष्मीनगर कोरेगावचे संस्थापक सोमनाथ भाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्ते विजय घोरपडे, विजय विरकर, अध्यक्ष अर्जुन आवटे मामा, उपाध्यक्ष मनोज टाक, महेश वाल्मिकी, सिकंदर खलिफा, रुपेश वाल्मिकी, अमित टाक, नियाज खलिफा, संजय खरात, संजय पाटोळे, युवराज जाधव, तात्यासाहेब मदने, सचिन ससाने, विनोद खिलारे, विजय जाधव, अनिल जाधव, दशरथ सपकाळ, सतीश भोरे, सचिन काकडे, मनोज वाल्मिकी, बिट्टू वाल्मिकी, सोनू वाल्मिकी, दादासाहेब माकणीकर, पुरुषोत्तम खांडेकर, महेश सकुंडे, सुधीर पवार, निलेश आवटे, सचिन खिलारे आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट अमोल भूतकर म्हणाले की, विविध कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर व नागरिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी भविष्यकाळात निश्चितच राजीव गांधी नगर गणेशोत्सव मंडळात व्याख्यानाचे आयोजन केले जाईल. तसे नियोजन मंडळाने करावे व सर्वांना बोलावून मार्गदर्शन करण्यासाठी वेळ ठरवावी. निश्चितच योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. मंडळातर्फे आरतींच्या मानकऱ्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक आरतीसाठी उपस्थित होते.
कोरेगाव नगरपंचायतीचा विकासात ज्यांचा मोठा सहभाग आहे, असे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर श्री जगताप साहेब, पत्रकार श्री नवनाथ पवार यांचे या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. कोरेगाव नगरपंचायतीचे कर्तृत्व नगर या ठिकाणी सन्मान होत आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष अर्जुन आवटे, श्री विजय घोरपडे साहेब, तसेच नवनाथ.
श्री या ठिकाणी प्रथम राजाभाऊ बर्गे यांचे स्वागत आमच्या मंडळाचे आधारस्तंभ कार्यकर्ते श्री रुपेश वाल्मिकी, अध्यक्ष अर्जुन
मामा तुम्ही करा.
ॲडव्होकेट अमोलजी भुतकर साहेब यांचे स्वागत आमच्या मंडळाचे अध्यक्ष अर्जुन आवटे या ठिकाणी श्रीफळ देऊन व शाल श्रीफळ देऊन करीत आहेत.
मामा इकडे बघा.
विजय घोरपडे करत आहेत, त्यांचा स्वीकार त्यांनी करावा.
आम्ही रील बिल नाही बनवत, मोठी बातमी लागली.
ॲडव्होकेट अमोल भुतकर सगळे एकत्र थांबा की. सर्व कार्यकर्ते बोलून किशोरला बोल त्या फोटो चांगला की सगळे थांबा.
हो
आरतीची वेळ झाली, सगळ्यांनी उपस्थित.
सम्राट या इकडे बघा.
आरतीची वेळ झाली.
कामना पुरते जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरहतुंड वक्रतुंड त्रिनयना, ग्रासरामाचा वट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. कालील लोटांगण वंदीन चरण डोळान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंद वासुदेव मरे. श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया मी बालताने तुझीच सेवा. जय जय गजानन.
या ठिकाणी आज राजाभाऊ बर्गे व तसेच वकील साहेब अमोलजी भुतकर साहेब उपस्थित, त्यांचे मी हार्दिक आभार मानतो. अमोल भुतकर यांनी दोन शब्द बोलावे त्यांना विनंती करतो.
राजीव गांधी गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्ते, भक्तगण आणि अध्यक्ष आणि त्यांचे कार्यकारिणी ह्या सगळ्यांचाच मी खूप खूप आभारी आहे. आपण सगळेजण गणेश मंडळाच्या निमित्ताने या कार्यक्रमानिमित्ताने एकत्र आलेला आहात आणि असं एकत्रीकरण वेळोवेळी आपलं व्हावं अशीच मी श्री गणेशांच्या चरणी प्रार्थना करतो. समाजाने एकत्र आलं पाहिजे, प्रश्न एकत्र उपस्थित केले पाहिजेत आणि त्या प्रश्नांवरती चर्चा केली पाहिजे.
असं मला वाटतं. पण हे एकत्रीकरण देवदेश धर्मासाठी होतंय आणि त्यामध्ये तुम्ही सगळेजण सहकार्य करताय, येताय, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देताय, तर या सगळ्याचा परिपाक असा होऊ शकतो की या एकत्रीकरणातनं निश्चित काही प्रश्न मार्गी लागू शकतात. तर तुमचं एकत्रीकरण येण्याचा हा जो गुण आहे त्याचं कौतुक केलं पाहिजे आणि आपण सगळेजण एकत्र येऊन आणखीन काही चांगलं करू शकतो का आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, असं पाहिलं पाहिजे. आपल्याकडं जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना पण मी असं सुचवू शकतो की हे एकत्रीकरण करत असताना वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करू शकतो आपण आणि त्यामध्ये तुम्ही ठरवा, सगळे मामा असतील, त्यांचे सगळे कार्यकारिणी असेल, आपण एक 4-5 विषय ठरवून त्याच्यावरती चर्चा करू शकतो. त्यामध्ये कुटुंब प्रबोधनाचा विषय घेऊ शकतो, समान नागरिक कायद्यासारखा विषय घेऊ शकतो, नागरी शिष्टाचाराचे विषय असतात ते घेऊ शकतो आणि त्यातला एखादा विषय तुमच्या इथल्या मंडळींना समजत अशा भाषेमध्ये, भाषण बिषण काही नाही, माईक घेऊन भाषण वगैरे काही नाही, एकत्र बसून चर्चा करून आपण विषय सांगू शकतो. असं एकत्र करील. आपल्याकडं जर का SC, ST, OBC किंवा VJNT समाजाच्या लोकांना काही समजा दाखल्यांचे प्रश्न असतील त्यांचे काही, हां, तर ते आपण त्याच्यासाठी सुद्धा एक शिबिर घेऊ शकतो आणि त्या सगळ्यांचे प्रश्न सुद्धा सोडवू शकतो. ते ज्यांच्या वडिलांचे आजोबांचे दाखले नाहीत त्यांना पण काढण्याचा एक मार्ग आहे, त्याच्याबद्दल पण एक शिबिर ठेवून आपण त्याची पण माहिती देऊ शकतो आणि प्रश्न सोडवू शकतो. तुम्ही एकदा ठरवून मेळावा घ्या, आपण माहिती देऊ.